आता बारा वाजून चाळीस मिनिटं झाले बघा आणि ब्लॉग मी घरनं निघताना नव्हता घेतला. डायरेक्ट आता मी कुठं आले ती सांगते. आता आम्ही आले, काल बड्डे ती झाला बघा आणि बड्डे ती झाल्यानंतर पूनमताई आणि राधाताई आलेत बघा आणि निलेश दादा काल बड्डेला ह्यांच्या आलते. मी ब्लॉगमध्ये घेतले नाही माझ्या एवढं, थोडंच घेतलंय. तर त्यांचं मी म्हणलं पेशलमध्ये एखादा व्हिडिओ बनवत, काय बनवलंच नाही बघा. सकाळी लवकर उठलो, रात्री दोन वाजता झोपलो, सगळं आवरून येते. सकाळी आवरून नऊ वाजले होते निघायला आम्हाला. तर ब्लॉग काय घेतलं ना. आता आम्ही आलो पाचगणीमध्ये आणि इथं पाचगणीमध्ये सगळे आहेत, काय काय करतात ते मी दाखवते, चला बॅक कॅमेऱ्याने. तर इथं चालू आहे बघा सगळ्यांचं, पुरी बसल्यात फोटोशूट इथे. इथं आता आम्ही एक रील्स बनवली,
ए शंभू, तिथूनच आमचा एक फोटो काढ पूजा.
फोटो काढायचा आपला. तर चला आम्ही फोटो काढतो एक. तर आता आमच्या रील्स इथे काढून झाल्यात, आता आम्ही निघाले पुढं.
ऐका की ऐका की अ मामा, पटक्यास पुढे जाऊ, तसलं चॉकलेट उचलायचं नाही का, त्यात किसणार नाही तर पिवळं टाकू.
हाय कधी कुठं?
हाय हाय, पुढे पुढे.
ओ चला, मला पण लावा, मी जाईन का त्याच्यात?
थांबा.
मी पण चॉकलेटी गोळा करते.
आ.
बरे बरे बरे.
काय म्हणली एका पोला
काय म्हणली होती शंभू?
हाय होय.
काही तर म्हणली हसत.
लय बोलायला लागले तिला.
बोल. मला पाणी कुठं दिसायचं?
गेला ते मागे धबधबा.
इथनं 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 दिसतंय ना मला.
गेला बाबा.
दिसतोय का? किलो बरं का?
स्ट्रॉबेरी
तीनशे का चारशे रुपये. सगळं महागच काय.
महाबळेश्वरचे नाव
हा.
बाबा इथंच आहे, चला.
स्ट्रॉबेरी इथली लय. आणि चक्की काय म्हणतात, चक्कीच का, ती लय फेमस असते.
केल्या स्ट्रॉबेरी आळ्या असतात.
अयो इथं लय काय काय वेगवेगळं दाखवते मी.
हा, तिकडे
हा.
हिच हिच किसना ती. अरे इकडंच आहे ती स्ट्रॉबेरी चॉकलेट.
कोण
हो इथंच आहे, खरं खरं इथं आहे.
कुठे आहे का?
हा इथं आतमध्ये चॉकलेट पोर.
माकड बया, कॅमेरा चाडूस तर माकड गेले की आव.
चला तिकडं आहे माकडा ना, येता नाही येऊ नका, आपल्याला भुका लागल्या, भुका लागल्या.
बया लेकराला चॉकलेट घ्यायच्या दुरुसलं ग लेकरू.
किसना जेवण करू पहिलं. अरे ऐक की, जाऊ चॉकलेटी कर. मी मी दाखवलं का नाही तुला चॉकलेट कुठं?
अयो कुठल्या पॉइंटला आलाय म्हटलं मगाशी तुम्ही काहीतरी स्केच पॉइंट म्हणा.
केट्स केट्स पॉइंट आहे.
मी ये ना बाय, आपलं येते थोडं. तर आता आम्ही एक रील्स बनवली आणि इकडं पण झालंय. भारी वाटतंय, लय दिवसात ना आले असे फिरायला. माझं लेकरू तिथं दिसतंय, तो का भाऊनपशी तो का आलं.
एकटाच आहे ते.
अग बाई आद आलं आलं मम्मा बशी म्हणलं माझा नवरा लेकर कुठे गेली कुणास ठाऊक. काय थांब जाऊ नको, थांब एक सेल्फी घेऊ दे. बया लयच भारी घेतली.
शंभू काढ एक रे.
पिवा
शंभू, ए शंभू काढ.
अरे कोणाला चारताय?
राधा ए रा- राधा ताय खातय का अगं मस्त पैकी.
हा ना, मला दे की आता.
Thank you they, thank you, thank you, thank you they, thank you, thank you दे ना झालं.
देणार ना तुम्हाला? हो.
बरोबर बरोबर. यो मारलं त्याला आता. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही. त्याला मारतोय म्हणलं आपल्याला मारा काय करतोय.
चला हे बस करा, चला जेवण करू आपण.
मग अशा आम्ही तिथलं बघून जेवण केलं तिथनं आणि तिथनं आता आम्ही आलोय प्रतापगडला. तर आता जायचे वरती. इथं झोपली पिहू, सगळी गेलेत बाहेर. तर चला मी इथं इथनं गड दाखवते तुम्हाला गाडीतनं आणि वर गेल्यानंतर पण दाखवते. तर बघा इथं
एकच घे.
लावा आता. चला चला. राधा ताई तर झोपलेल्याच होत्या. उठल्या उठल्या गेली. चला आता मेन गेट ना. चौथीच्या पुस्तकात काय तेस म्हणलं आज झोपेत ना काय उठत नाहीत तुम्ही. उठला. चला. पायऱ्या तिथलं चढलं बघा, पायऱ्याचा काही व्हिडिओ घेतला नाही. वरती चढून आले, आता चालत चालत चालले इकडं फोटो काढत काढत. आता आम्ही चाललो रिटर्न.
पॅन्ट ठेवली कुठे? अरे माझ्या बॅगेत ठेवली, ठेवली ना म्हणजे. हा.
तर राधाताईंचं दुखायला लागलेलं आहे, तेव्हा आम्ही वरती गेलो नाही, ह्यांच्यापाशीच बसलोय. जाऊन आले बाकीचे सगळे.
लय गार लागते काय राधाताई? हा आजारी पडले बघा आता, पहिला दवाखाना बघावं लागतंय.
थंडी वाजते
एक इंजेक्शन
डोळीवर पण भागल तसं.
नको, इंजेक्शन घ्या म्हणजे बरं वाटत. हा दवाखाना बघू आपण.
हा
फिरायला आणलं तर तुम्ही आजारी पडले.
नाही, फक्त डोकं दुखतं आणि ताप आला, बाकी काहीच नाही.
मग ते आजारच झाला का? एन्जॉय करायचं सोडून तुम्ही तर आता.
आम्ही आता निघालो. हे बिळे कुठे चालली?
असं तर असं काय वाटत नाही, पण राहायला ना एकदम मोकळे हवं बरं का इकडं मध्ये राहायला एकदम.
मन की घरी चाललो आमच्या. आम्ही चाललो घरी आमच्या.
पण नाही आता जंगलात नाही हो, मला तर नाही हो खराब.
हा कळालं का?
हा, लय सुखसुविधा सुविधा असणार भेटलं सुखसुविधा बरं का.
तर चला पुढचा घाट दाखवते थोडासा. तर सकाळपासून काही व्हिडिओ घेतला नाही बघा, आणि सकाळपासून म्हणजे कामातच आहे,
कामात इकडं तिकडं जायनं येणं ह्याच्यातच हाय, नुसतं हिंडाय फिरायचं.
हिंडाय फिरायचं, खायचं. अं, दुकानामध्ये गेलो होतो साडी ते आणायला दोघींना, ह्यांनी घेतली.
पूनम ताईनं नाही घेतली साडी, मला फसवलं पूनम ताईनं.
फसवलं.
त्यांना नाही घेतली साडी. मला नव्हतं वाटलं, मला वाटलं अगोदर मी चॉईस करणार आहे, नंतर ते पोरींना कपडे घेतले ते येते. पण त्यांना काय झालं काय माहिती तुमचं तवर
अहो मी शेवटी रडली बरं का दुकानात त्या, तरी साडी घेतली नाही त्यांनी. मी रडली माहिती का तुम्हाला?
नाही माहिती. तर आम्ही फोनवर बोलत होते सोनी बरोबर.
विचारा की निलेश दादांना, विचारा लगेच रडली की नाही विचारा त्यांना.
तू रडले त्यांना पूनम ताईला सांगितलं की पण वाईट वाटतं ना मग त्यांना, तसं तर त्यांना पण वाईट वाटलं, मला पण वाटत होतं बरं का, आपण आलोया कशाला आणि तुम्ही तुम्हाला खर्च पाडायचं, मला पण चांगलं वाटत नव्हतं.
तर काय अहो आता नेसून जायचं जाताना साडी. हा मला म्हणतायत इतक्या महागाची साडी मी पहिल्यांदाच घालणार आहे, असं स्वप्नात पण बघितलं नव्हतं मी इतक्या महागाची साडी.
डायरेक्ट दुकानात जाऊन असं मला किती साड्या आल्या बरं का, मी अजूनपर्यंत गिफ्टच्या साड्या घातल्या ही, पण एवढ्या महागाची नाही. मला वाटतं उज्ज्वला ताईनं मला आणली होती एवढ्या महागाच्या साड्या, पण मी दुकानात नव्हते गेले, त्यांना तिकडून नाशिकवरून आणल्या होत्या. पण ही पांडू दादानं डायरेक्ट दुकानातून डायरेक्ट सांगितलं कोणचे पण तुझ्या मनानं घे, माझ्या आवडीच्या अजून घ्यायला लावली होती.
हा मग तुमच्या तुम्हाला घालायची तुम्हाला चॉईस करायला नका बाई.
हा म्हणजे दुसऱ्यांच्या आवडीच्या घातल्या त्यांना मला फसवलं,
अ का फसवलं तुम्ही? कुणाला फसवलं?
काय फसवलं?
साडी घेतली नाही मला घ्यायला लावली.
ते फसवलं झालं नाही.
काय झालं आता, कसंच राहिली?
तिथं दुकानात मला म्हणल्या की चला साडी घ्यायला, नाही का, मी म्हणलं चला जाऊ जाऊ म्हणलं, आम्ही दोघे संगत गेलो.
हा
पुरीला कपडे घेतो, मला चॉईस करायला लावली साडी, मी गेली चॉईस करायला आणि ह्यांना म्हणजे अंग काढून घेतलं आणि माझ्या मी आवडीचं
अगं अगं राधा ताई, आमचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमा वेळेस येणार आहे ताई, समजून घ्या
अहो मी रडली तरी घेतली नाही यांनी साडी, विचारा की. अ का घेतली नाही दादा साडी?
दादाला सांगितलंय का घेतली नाही?
जरा.
तुम्हाला सांगा म्हणून नियम आहे का?
असू द्या.
भावाला सांगितलं की.
चला आम्ही आलोय आता इथं
पांडुरंगाच्या घरी आलोय बघा.
सोमा दादाच्या घरी.
पांडुरंग.
समाधान पांडुदादा पांडुदादाच करायला लागल्या. पांडुदादाच्या घरी आलं बर का, इकडं सामाभाषांच्या घरी आलं म्हणाय सोडून पांडुदादाच्या घरी आलं म्हणते. निवांत झोप काढली भाऊजींनी.
मग काय, तुम्ही येऊन येऊन नका माणसं झोपवताय तुम्ही.